नमस्कार मित्रांनो, मराठीसह हिंदी टेलिव्हिजनवर आपल्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्याने अखेरचा श्वास घेतला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी चित्रपटसृष्टी आणि हिंदी टीव्ही मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप सोडणारा अभिनेता सुनील होळकर यांचं नुकतंच दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी गोष्ट एका पैठणीची, मोरया यासारख्या अनेक चित्रपटातून आपल्या अभिनयाची चमक दाखवली होती. सुनील हिंदी टेलिव्हिजनवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका तारक मेहता का उलटा चष्मा सोबतच मॅडम सर, मिस्टर योगी अशा अनेक मालिकातून तर भुताटलेला या वेबसिरीजमधून आपल्या अभिनयाची छाप प्रेक्षकांवर सोडलेली होती. त्यांनी अशोक हांडे यांच्या चौरंग नाट्य संस्थेत बरीच वर्ष काम केले. अभिनेते, निवेदक अशी त्यांची ख्याती होती. जवळपास पंधरा वर्षाहून अधिक काळ रंगभूमीवर त्यांनी काम केले. गेल्या काही महिन्यापासून सुनील होळकर हे लिव्हर सोरायसिसच्या आजाराने ग्रस्त होते. सुनील होळकर हे मृत्यूवेळी चाळीस वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि दोन मुलं असा आप्त परिवार आहे. राष्ट्रीय पुरस्कार विजेता गोष्ट एका पैठणीची या सिनेमात त्यांनी अखेरच्या वेळा काम केलेले होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते सुनील होळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.